नालासोपाराचे युवा आमदार क्षितिज ठाकूर यांचा वाढदिवसानिमित्त चौदा जुलैला निलेश देशमुख यांच्याद्वारे रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आले. या आयोजनमध्ये खूप मोठ्या संख्येने तरुणांनी रक्तदान केलं. आपण ऐका काय म्हणतात निलेश देशमुख.
अ, साहेब, अ, रक्तदान शिबिर घेतलं त्याबद्दल दोन शब्द सांगा.
हे आमचं नववं वर्ष आहे आणि नऊ वर्ष लगातार आम्ही रक्तदान शिबिर घेत आहोत, कारण हा आमच्या तोईंग विभागात किंवा नालासोपारा पूर्वमध्ये बऱ्याचशा लोकांना रक्ताची गरज असते आणि त्यावेळेला ह्या पतपेढीच्या रक्तपेढी पतपेढीच्या माध्यमातून आम्ही त्या त्या वेळेला त्या त्या लोकांना आम्ही रक्त उपलब्ध करण्यात आम्हाला मदत होते.
साहेब, हे रक्तदान शिबिर घेतलं आहे, याच्या मागचा मेन उद्देश काय आहे आणि कशाबद्दल घेतलं?
आपले माननीय आमदार क्षितिज ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम करण्याचा आमचा आणि मग इतर कुठलाही कार्यक्रम करण्यापेक्षा दादांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक काहीतरी संदेश द्यावा यासाठी आम्ही गेले नऊ वर्ष हे रक्तदान शिबिराचं आयोजन करून समाजाचं ऋण या ठिकाणी आम्ही व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो.